चला तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी अशी कातरी बटाट्याची भाजी. ही भाजी पाच दहा मिनिटात लगेच होऊन जाते आणि साधी सिंपल पण आहे. आता आपण हे बटाटे असे सोलून घेऊया. आता आपण हे बटाटे असे छान असे पातळ चिरून घेऊया. आता हे बघा, मी बटाटे परत एकदा स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने असे पातळ पातळ कापायचे, एकसारखे कापायचे. आता आपलं इकडे तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये जाणार मोहरी, जिरं, जिऱ्याच्या नंतर हे हिंग, हिंगाच्या नंतर मी ही लसूण घेतलेली आहे, ती मी जास्त घेतलेली आहे इथे. कातरी बटाटा करण्यासाठी नेहमी लसूणचा वापर जास्त करायचा, त्यामुळे लसूणचा फ्लेवर तिला येतो. आता त्याच्यात जाणार भरपूर असा कढीपत्ता. कातरी बटाटा करण्यासाठी नेहमी लसूण थोडासा लालसरच होऊन द्यायचा. हे बघा, आपला लसूण असा लालसर थोडासा झालेला आहे, जास्त करपवायचा पण नाही. आता त्याच्यामध्ये जाणार हळद, मसाला, ही लाल मिरची पावडर टाकते एक चमचा. आता त्याच्यामध्ये जाणार ह्या कापलेल्या बटाट्याच्या कात्र्या. आता आपण ह्या बटाट्याच्या कात्र्या या मसाल्यामध्ये छानपैकी अशा फ्राय करून घेऊया. हा बघा किती सुंदर असा कलर दिसतो या भाजीचा आणि ही लागते पण तेवढी सुंदर. लहान मुलांना तर ही खूपच आवडते टिफिनसाठी. बघा कलर पण किती सुंदर दिसतोय, छान असा कढीपत्ता, लसूण, मसाल्याचा कलर, बटाटे. ही भाजी लवकर होते पाच मिनिटात. आता याच्यावर आपण झाकण ठेवून पाच मिनिटाची वाफ देऊन घेऊया. हे बघा, आपली कातरी बटाटा भाजी रेडी झालेली आहे. छानपैकी अशा बटाट्याच्या कात्र्या कशा दिसतायत लाल भडक आणि त्याच्यात खरपूस असा लसूण. ही भाजी खूपच सुंदर लागते. जो आपण पिवळा बटाटा करतो त्याच्यापेक्षा ही भाजी खूपच सुंदर लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हरदूज डिशला सबस्क्राईब करायला विसरू नका.